तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं BD Tech मराठीच्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की सध्या जे इंस्टाग्रामवरती जे व्हायरल होत आहे 15 ऑगस्ट निमित्त असे काही फोटो, तर मित्रांनो तेच फोटो कसे बनवायचे तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी मित्रांनो आजचा हा व्हिडिओ तुम्ही जराही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, तरच मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ समजेल. चला तर मग मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मित्रांनो 15 ऑगस्ट निमित्त जे काही तुम्हाला जे ट्रेंडिंग फोटो बनवायचे आहे ते बनवण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, सर्वप्रथम तुमच्या मोबाईलमधील क्रोम ॲप्लिकेशन आहे ते ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं सर्च बार दिसेल बघा, त्या सर्च बारवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं सर्च करायचं आहे prompt scene, PROMPT prompt scene, prompt scene असं तुम्हाला सर्च करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला जी फर्स्ट नंबरची जी वेबसाईट आहे त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं सर्चचं ऑप्शन दिसेल बघा, सर्च प्रॉम्प्ट, इथं तुम्हाला सर्च करायचं आहे 15 ऑगस्ट. तुम्हाला 15 ऑगस्ट निमित्त प्रॉम्प्ट पाहिजे ना, तुम्हाला इथं सर्च करायचं आहे 15 ऑगस्ट, 15 ऑगस्ट सर्च करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो तुमच्या मोबाईलमध्ये खाली प्रॉम्प्ट येऊन जाईल हे 15 ऑगस्ट ChatGPT photo editing prompt, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर अशी काही ॲड येईल, ती ॲड क्लोज करायची आहे. अशी ॲड आल्यानंतर मित्रांनो थोडाफार वेळ लागेल आणि तुमचे प्रॉम्प्ट तुम्हाला खाली दिसायला लागतील. तुम्हाला जर असा फोटो बनवायचा असेल तर त्याखाली तुम्हाला ह्या प्रॉम्प्ट जो दिला असेल तो प्रॉम्प्ट तुम्हाला कॉपी करायचा. समजा मला हा असा फोटो बनवायचा आहे तर या खालचा जो प्रॉम्प्ट आहे तो असा कॉपी करायचा आहे. अशा प्रकारे कॉपी करायचा आहे मित्रांनो. कॉपी केल्यानंतर तुमच्या मोबाईलमध्ये जे ChatGPT application आहे ते ओपन करायचं आहे. ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर मित्रांनो तुमचा फोटो, तुम्हाला जो कोणता फोटो बनवायचा आहे तसा तो फोटो सिलेक्ट करायचा आहे आणि ॲडवरती क्लिक करून तुम्हाला तो इथं प्रॉम्प्ट पेस्ट करून द्यायचा आहे. आणि थोडी प्रोसेसिंग झाल्यानंतर फोटोची प्रोसेसिंग झाल्यानंतर हा फोटो तुम्हाला ChatGPTला सेंड करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो काही थोडाफार वेळ घेईल ChatGPT आणि त्यानंतर तुमचा फोटो हा तुम्हाला तो बनवून मिळेल.
तर मित्रांनो तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि यापुढे अशाच प्रकारचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.